कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, टिंबटिंबला भरवितो श्रीखंडाचा घास. संसाररूपी सागरात पतीपत्नीची नौका, टिंबटिंबचं नाव घेतो सर्वांनी ऐका. दुर्वाची जुडी वाहतो गणपतीला, टिंबटिंबसारखी पत्नी मिळाली आनंद झाला मला. काही शब्द येतात ओठातून, टिंबटिंबचं नाव मात्र येतं हृदयातून. पुरणपोळीत तूप असावे साजूक, टिंबटिंब आहेत आमच्या नाजूक. मोह नाही माया नाही नाही मत्सर हेवा, टिंबटिंबचं नाव घेतो जरा लक्ष ठेवा. नाशिकची द्राक्ष नागपूरची संत्री, टिंबटिंब झाली आज माझी गृहमंत्री. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, टिंबटिंबच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो प्रेमाने. हत्तीच्या अंबारीला मखमली झूल, माझी टिंबटिंब नाजूक जसे गुलाबाचे फूल. जाईच्या वेलीला चांदीची तार, माझी टिंबटिंब म्हणजे लाखात सुंदर नार. मित्रांनो, हे उखाणे तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मराठी चैतन्य यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.